शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि संस्कार फाऊंडेशन यांच्या माध्यमातून शाडूच्या मातीपासून गणपती बाप्पाची मूर्ती साकारण्याचं आमचं यंदाचं चौथं वर्ष आणि या ठिकाणी विभागातील नागरिकांनी नेहमीप्रमाणे अत्यंत उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिलेला आहे. मोबाईलच्या दुनियेतून क्षणभरासाठी पालकांनी आणि मुलांनी बाहेर यावं आणि त्याच्यातून एक कलात्मक कृती घडावी. त्याचबरोबर प्रदूषणमुक्त गणपती बाप्पा सगळीकडे साजरा केला जात असताना आपल्या घरातला गणपती बाप्पा पण शाडूच्या मूर्तीचा असावा या संकल्पनेनुसार हा उपक्रम आम्ही संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून चालू केला होता आणि आपण पाहत आहे की आज चौथ्या वर्षीसुद्धा लोकांचा त्याला भरभरून प्रतिसाद आहे. त्याचबरोबर आमच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुमित्र कडू साहेब असतील, माझे सहकारी राजेंद्र मोकल साहेब, जितेंद्र कोंडसकर, विशाल विचारे, आशिष गायकवाड, संतोष सावंत साहेब असतील, सीमाताई सकपाळे, सर्व सहकारी लोकांशी बोलतात. हा कौटुंबिक एक कार्यक्रम आहे आणि आमचा उद्देश आहे की मुलांपर्यंत कला पोचावी, मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि हे सगळं होत असताना पालकांनी मुलांनी मोबाईलपासून लांब होऊन एकत्र काही ॲक्टिव्हिटीज कराव्या. शिवसेनेच्या माध्यमातून वर्षभर आम्ही विविध उपक्रम राबवत असतो, त्यातलाच हा एक भाग आहे.
साधारण किती मुलांनी भाग घेतलेला आहे?
यावर्षी पासष्ट मुलांनी नोंदणी केली होती. नोंदणी केलेल्या पासष्ट मुलांव्यतिरिक्त एक सात ते आठ मुलं वॉक इनमध्ये इथे आलेली आहेत. म्हणजे जवळजवळ आता आपण या ठिकाणी सत्तर बहात्तर मुलांनी या उपक्रमाचा यावर्षी भाग घेतलेला आहे. बक्षीस म्हणजे आपण जो सर्वोत्कृष्ट मूर्ती ज्या मुलाकडून बनवली जाणार आहे त्यांना आपण एक पारितोषिक ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ह्या मूर्तीचं फोटो घरी गेल्यानंतर रंगवून जो काही विद्यार्थी त्याचा पूजा केली जाईल, त्याचे फोटो टाकले जातील, त्याची इंस्टाग्राममधून प्रसिद्धी केली जाईल, त्यांनासुद्धा पारितोषिक देणार आहोत.